चार घरात कामं करते तेव्हा कुठं जाऊन हातात चार पैसे उरतात आणि तिच्यातून मग मी पोराचं शिक्षण करते, घर सांभाळते, तरी पैसे कमी पडतातच ना. कधी कधी असं वाटतंय ना, थोडासा पैसा गाठीशी बांधला असता तर. पण तेवढ्यात पाहिजे तर काय, माझ्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये आले ना बापा. मला तर विश्वासच बसला नाही. असं वाटलं की दिवाळीच लवकर आली. भाऊबीज आहे आणि भावाने भाऊबीज पाठवली. हाव ना बापा, देवा भाऊनी भाऊबीजच पाठवली ना. आणि बरं का, फक्त दिवाळीलेच नाही तर दर महिन्याला अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. तिच्यातून मग औषधाचे पैसे सुटतील, पोराच्या शिक्षणाला होईल. ठरलं तर मग Maharashtra च्या भाऊंना आपण सर्व शगुन म्हणून मतदान करायलाच पाहिजे ना बापा.
भाजप महायुती आहे तर गती आहे, Maharashtra ची प्रगती आहे.